नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र शिवून दाखवणार आहे. खास म्हणजे आज मी महाराजांना खिडकी टोपी कशी शिवायची हे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आज आहे श्रावणाचा पहिला दिवस सोमवार आणि सोमवारसाठी सुंदर असे वस्त्र मी महाराजांना शिवत आहे, पांढऱ्या रंगाचे वस्त्र शिवत आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे की खिडकी टोपी कशी शिवायची. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता बघा, कारण जे आपण वस्त्र महाराजांसाठी शिवणार आहोत ते मी महाराजांना परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर महाराजांचा लुक कसा वाटतोय हे सुद्धा तुम्हाला नक्की बघायला मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर अशी खिडकी टोपी आज आपण बनवणार आहोत. तर साव-, श्रावणातला सगळ्यात पहिला दिवस आपला सोमवार येत आहे आणि सोमवार निमित्त सुंदर असे महाराजांसाठी व्हाईट कलरचे वस्त्र मी शिवत आहे आणि त्यात खिडकी टोपी कशी शिवायची हे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर आता आपण खिडकी टोपी शिवायला सुरुवात करूया. तर मी काय काय क-, क-, वस्त्र कटिंग करून घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. अंदाजानुसारच मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे आणि मेन जो आपला कापड आहे, व्हाईट कलरचा जो मेन कापड आहे तो सुद्धा मी कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी कॅनव्हास पेपर कटिंग करून घेतलेला आहे. तर कॅनव्हास पेपर टोपीच्या मापानुसार कसा कटिंग करायचा याची डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, ती तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आता मी तुम्हाला, अ, जो कॅनव्हास पेपरचा जो माप मी घेतलेला आहे तो तुम्हाला सांगते. तर बघा, कॅनव्हास पेपरची जी खालची बाजू आहे त्याचा जो माप आहे तो फोर पॉईंट वन म्हणजे चार नंतर एक रेष एवढा आहे आणि याची जी उंची आहे ती चार इंच बरोबर घेतलेली आहे. सेम हा आपला दोन्ही मापा दोन्ही पण, अ, जे पॅच आहेत ते सेम मापाचे आहेत. तर जेव्हा आपण नॉर्मल टोपी शिवत असतो म्हणजे कंथा टोपी महाराजांसाठी शिवत असतो तेव्हा ह्या टोपीचे जे दोन्ही बाजू असतात ते सेम असतात. आता आपण खिडकी टोपी शिवत आहोत तर एक समोरची जी बाजू आहे त्याच्यावरती आपल्याला एक शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, समजा ही आपली समोरची बाजू आहे तर समोरच्या बाजूवरती मी तुम्हाला, अ, खिडकीचा आकार कसा द्यायचा हे सांगते. तर बघा, ही जी टोपीची आपण जिथून फिटिंग करणार आहोत ती बाजू आहे, तर त्या फिटिंगच्या बाजूपासून आपल्याला मार्जिन सोडायचे आहे बघा झिरो पॉईंट सात इंच म्हणजे सात पट्टीच्या ज्या सात रेषा आहेत एवढी आपल्याला मार्जिन सोडायची आहे. आणि इकडून सुद्धा आपल्याला सेम तसंच करायचं आहे. पट्टीच्या ज्या सात रेषा आहेत तेवढी आपल्याला मार्जिन सोडायची आहे. बघा झिरो पॉईंट सात इंच म्हणजे पट्टीचे टोक आहे त्याच्यापासून सात इंच पुढे आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे आणि इकडे सुद्धा आपल्याला सात रेषांवरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी टोपी आहे त्याचा जो गोलाकार जो शेप द्यायचा आहे म्हणजे खिडकीचा जो शेप द्यायचा आहे तो शेप जो आहे तो कसा घ्यायचा, तर महाराजांचा जो कान आहे तो कानापासून महाराजांच्या डोक्याचा जो घेर येतो वरती टोकापर्यंत तो घेराची जी उंची आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर आता माझ्याकडे जी महाराजांची मूर्ती आहे ती अकरा इंचाची आहे आणि का महाराजांच्या कानापासून वरती जर का उंची मोजली तर ती दोन इंच येते. तर बघा दोन इंचावरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे, पण इथे आपण शिलाई सुद्धा मारणार आहोत म्हणून आपल्याला सव्वा दोन इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. बरोबर टोपीचा जो मध्य आहे त्या मध्यावरून आपल्याला बघा मी इथे मध्य तुम्हाला दाखवते, मध्यावरती मी टिक मार्क करून घेतलेला आहे आणि मध्यावरून आपल्याला सव्वा दोन इंच वरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. हे बघा मी टिक मार्क करून घेते. त्यानंतर आपल्याला मी एक उभी रेष मारून घेते म्हणजे तुम्हाला समजायला सुद्धा सोपं जाईल. हे बघा सव्वा दोन इंचाचा जो मध्य आहे सव्वा दोन इंचाचा जो मध्य आहे त्याच्यावरती एक आपल्याला टिक मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा पट्टी मी मध्ये फोल्ड केली आहे आणि इथे टिक मार्क करून घेतली आहे. तर त्याच्या पुढे आपल्याला खाली जी खाली जो माप येतोय आपला म्हणजे मध्यापासून पुढे जो माप येत आहे तो बरोबर सव्वा एक इंच येत आहे. तर वरती आपल्याला बघा बरोबर सव्वा एक इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला सव्वा एक इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे आणि हा जो शेप आहे तो द्याय गोल असा द्यायचा आहे. बघा टोपीचा जो आकार आहे त्याच टाईपमध्ये आपल्याला इकडे शेप द्यायचा आहे. पेनाने मी शेप देऊन घेते. हे बघा अशा प्रकारे आपला हा टोपीचा जो शेप आहे तो तयार झालेला आहे. म्हणजे जी खिडकी जी आपली तयार होणार आहे ती अशा प्रकारे तयार होणार आहे. तर आता आपण शिलाई मारायला सुरुवात करूया. तर शिलाई मारताना काय करायचं, हा जो आपला मेन कापड आहे तो बरोबर खाली ठेवून घ्यायचा, त्याच्यानंतर अस्तर ठेवून घ्यायचं. बघा इथे अस्तर मी ठेवून घेतलेला आहे.
सेम दुसरी बाजू सुद्धा आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे. मेन कापड खाली ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा. तर आता हे बघा अशा प्रकारे, आणि त्याच्यावरती हा मी कॅनव्हास ठेवलेला आहे. हे बघा दोन्ही कॅनव्हास मी समोरासमोर ठेवलेले आहेत. एक आपली मागची बाजू आहे आणि ही आपली पुढची बाजू आहे. तर आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई कशी मारून घ्यायची बघा, ही हा जो मागची बाजू आहे ती आपल्याला सरळ रेषेमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे आणि जी पुढची बाजू आहे त्याला आपण इथपर्यंत सरळ रेष मारून घे शिलाई मारून घेणार आहोत आणि नंतर हा जो शेप आहे त्या शेपनुसार इकडे आपल्याला शिलाई द्यायची आहे. म्हणजे इथून आपल्याला या टोकापासून सरळ शिलाई मारायची आहे, नंतर हा शेप आहे त्या शेपवरून शिलाई मारून इकडे त्याला एंड करायचा आहे आणि हा जो पुढचा मधला भाग आहे त्याला आपल्याला शिलाई मारायची नाहीये. तर अशा प्रकारे मी शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा आपली शिलाई जी आहे ती मारून झालेली आहे. तर इथून खालची जी साईड आहे तिथे मी एक सिंगल शिलाई मारून घेतलेली आहे. ही आपली टोपीची मागची बाजू आहे आणि जी पुढची बाजू आहे त्या पुढच्या बाजूवरती इथून मी शिलाई मारून घेतलेली आहे. मध्ये सपोर्टसाठी जेव्हा शिलाई मारताना इथे टाचणी पिन तुम्ही लावू शकता, कारण टाचणी पिनमुळे आपल्याला सपोर्ट मिळतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी याला सुद्धा सरळ शिलाई मारून घेतली आणि नंतर मग हा शेप देऊन घेतला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मागची जी बाजू आहे त्याला अशा प्रकारे फोल्ड मारून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला फोल्ड मारून घ्यायचा आणि खालून एक दाब शिलाई देऊन घ्यायची. ही आपली मागची बाजू आहे आणि जी पुढची बाजू आहे त्याला आपल्याला काय करायचं आहे बघा, जो शेप आहे त्या शेपच्या साईडने आतला जो भाग आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. बघा अशा प्रकारे मी कटिंग करते. हे बघा हा जो आपला मधला जो भाग होता तो आपला कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला असे छोटेसे कट मार्क्स द्यायचे आहेत, इथे एकदम छोटे छोटे आपल्याला कट मार्क्स द्यायचे आहेत. हे बघा शिलाई आपल्याला कटिंग करायची नाहीये, फक्त हलक्या हाताने कट मार्क्स देऊन झाले. त्यानंतर आता ही जी टोपी आहे त्याला सुद्धा आपल्याला असं उलट्या साईडने सरळ करून घ्यायचं आहे. हे बघा हा जो कोना आहे तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे बाहेर आणि इकडचा सुद्धा जो कोना आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे बाहेरच्या साईडला आणि हे असं मागच्या साईडने वळवून घ्यायचं आणि बरोबर इकडून जो आपला शेप आहे त्या शेपवरून जसं आपण शिलाई मारली होती सेम त्या टाईपमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, शिलाई मारल्याच्या नंतर आपलं बरोबर सरळ होईल. जर कोपरा जर व्यवस्थित निघत नसेल तर असं तुम्ही स्क्रू ड्रायव्हरने असे कोपरे बाहेर काढू शकता आणि बरोबर दाब देऊन आपल्याला याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी आता बरोबर दाब देऊन शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, कॅनव्हास दोन्ही बाजूला आपल्या शिलाई मारून झालेली आहे, जी दाब शिलाई आहे ती देऊन झालेली आहे. याला सुद्धा बघा अशा प्रकारे मी शिलाई दिलेली आहे. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर बघा ही जी मागची बाजू आहे याच्यामध्ये जो कॅनव्हास आपल्याला दिसत आहे, आता तुम्हाला क्लिअर कट दिसत नसणार पण याच्या आतमधून कॅनव्हासचा जो शेप आहे तो आपल्याला दिसतो आणि त्या शेपवरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याचबरोबर याचं सुद्धा तसंच आहे, जो कॅनव्हासचा जो शेप दिसतोय आपल्याला त्या शेपमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि वरचा जो एक्स्ट्राचा जो राहिलेला कापड आहे शिलाईच्या वरचा तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. तर सेम आता मी ही प्रोसेस करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, शेपनुसार आपली शिलाई मारून झालेली आहे, दोन्ही साईडचे शेप आपले झालेले आहेत, मागची बाजू आणि ही पुढची बाजू. तर यापुढे आपल्याला काय करायचं आहे, तर यापुढे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, मागची जी साईड आहे त्या साईडला आपल्याला फक्त अशा प्रकारे खालून लेस लावून घ्यायची आणि जी ही समोरची बाजू आहे त्या समोरच्या बाजूला इथून जशी आपण शिलाई घेतलेली आहे त्या सेम साईडने असं वरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि बरोबर हा जो शेप आहे या शेपनुसार आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर आता मी ह्या दोन्ही साईडला लेस लावून घेते आणि मग तुम्हाला लेस लावल्याच्या नंतरचा लुक कसा येतोय हे दाखवते. लेस लावल्याच्या नंतरचा लुक बघा किती सुंदर येतोय, खूप छान लुक येतोय. त्यानंतर आता आपण पुढे काय करणार आहोत बघा, तर ही जी टोपीची सरळ बाजू आहे म्हणजे ही मागच्या साईडची सरळ बाजू आहे आणि ही पुढच्या साईडची सरळ बाजू आहे. तर सरळ बाजू आपण बरोबर दोघांना समोरासमोर ठेवणार आहोत अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे समोरासमोर ठेवणार आहोत आणि या शेपवरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. दोघांना जॉईन करून घ्यायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर फिटिंग कशी करायची हे तुम्हाला मी दाखवते. तर आता साईडने शिलाई मारून घेते.
तर बघा दोन्ही जे पार्ट होते, समोरचा आणि मागचा जो पार्ट होता तो आपला जॉईन करून झालेला आहे. मागच्या साईडने पण बघू शकता. तर आता आपण फिटिंग करून घेऊयात. तर फिटिंग कशी करायची, तर तुमच्या तुम्ही जी कंथा टोपी शिवणार सॉरी खिडकी टोपी जी महाराजांसाठी शिवणार आहात त्याचा तुमचा जो महाराजांच्या डोक्याचा जो घेर असेल तर तो घेर आपण घेऊन आता फिटिंग करणार आहोत. तर माझ्याकडे जी महाराजांची मूर्ती आहे ती अकरा इंचाची मूर्ती आहे आणि अकरा इंचाची जर महाराजांची मूर्ती असेल तर डोक्याचा जो घेर असतो तो सहा पॉईंट दोन इंच असतो. तर आता माझा जो माप आहे, फिटिंग माप आहे तो सहा पॉईंट दोन इंच आहे. तर सहा पॉईंट दोन इंचाच्या नुसार आपण फिटिंग करून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या ही जो टोपी आहे त्या टोपीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा मी मध्य काढून घेते. हे बघा अशा प्रकारे मी मध्य काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण फिटिंग करूयात. तर हा जो मध्य आहे तो मी समोरच्या बाजूने घेते. हे बघा हा मध्य आपला समोरच्या बाजूने आहे. तर आता आपण फिटिंग करूयात. तर सहा पॉईंट दोन इंच असेल तर सहा पॉईंट दोन नुसार ह्याचा चौथा भाग किती होतो तो बघा, सहा पॉईंट दोन इंचानुसार याचा चौथा भाग जो आहे तो बघा दीड इंचानंतर जी रेष येते त्याचा मध्य असं आपल्याला माप घ्यायचं आहे. दीड इंचानंतर जी पहिली रेष येते त्याचा जो मध्य आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा बरोबर मी तो जो मध्य आहे म्हणजे दीड इंचानंतरच्या रेषेचा जो मध्य आहे तो मी ह्या आपण टोपीचा जो मध्य घेतलेला आहे त्याच्यावरती ठेवून घेते आणि टिक मार्क करते. हे बघा अशा प्रकारे मी इथे टिक मार्क करून घेते आणि बरोबर इथे सुद्धा तसंच करते. हे बघा अशा प्रकारे हा जो घेर आहे तो आपण इथे रेडी घेतलेला आहे सहा पॉईंट दोन इंचानुसार. तर आता आपल्याला उंची किती घ्यायची आहे, तर बघा ही जी उंची आहे टोपीची जी उंची आहे त्याच्यापासून वरती आपल्याला फक्त हे बघा त्याच्या टो हा जो घेर आहे त्याच्यापासून वरती आपल्याला फक्त सात म्हणजे झिरो पॉईंट सेवन एवढं घ्यायचं आहे. जे पट्टीची जे टोक आहे तिथून वरती सात रेषा असं आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे शेप देऊन घेते मी.
खडूच्या साहाय्याने असा मी शेप देऊन घेतलेला आहे. आणि आता याच्यावरती आपल्याला फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे आणि वरचा जो एक्स्ट्रा उरलेला जो कापड आहे तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. म्हणजे टोपीची जी उंची आहे ती आपली किती होणार आहे टोटल बघा, बरोबर साडेतीन इंच होणार आहे. साडेतीन इंचावरती हा आपला टोक येत आहे वरती. अशा प्रकारे इथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी आता शिलाई मारते, फिटिंग करते, लॉक शिलाई मारून घेते आणि साईडने पण एक शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा शिलाई साईडने शेपनुसार देऊन झालेली आहे. जो आपण माप घेतला होता त्या मापानुसार मी शिलाई दिलेली आहे. आता आपण टोपीला सरळ करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे हा जो टोक आहे तो स्क्रूड्रायव्हरच्या ह्याच्याने आपण काढून घेऊया साईडला. अशा प्रकारे ही आपली टोपी शिवून झालेली आहे. आणि हे महाराजांना हे जरी तुम्हाला लूज वाटत असलं तरी महाराजांना घातल्याच्या नंतर एकदम ते परफेक्ट बसणार, कारण ते त्यांच्या शेपनुसार कानाच्या इथे ॲडजस्ट होऊन जाणार. हे बघा अशा प्रकारे ही आपली खिडकी टोपी तयार झालेली आहे आणि खूप सुंदर वाटते. खूप सुंदर असा शेप आलेला आहे याचा आणि फिनिशिंग बघू शकता खूप प्रॉपर आलेली आहे. हे बघा मागच्या साईडने पण बघा खूप छान वाटते टोपी आणि पुढच्या साईडने पण बघा खूप सुंदर वाटते आणि लेस लावल्याच्या नंतर अजूनच खूप छान लुक येतो याचा. तर आता ही जी आपली खिडकी टोपी आहे तर ती खिडकी टोपी ला मॅचिंग असे मी वस्त्र सुद्धा शिवलेले आहेत. तर हे बघा सुंदर असे महाराजांसाठी वस्त्र सुद्धा मी शिवलेले आहेत व्हाईट कलरचे आणि त्याच्यावरती ही मॅचिंग अशी खिडकी टोपी आपली तयार झालेली आहे. तर हे वस्त्र मी महाराजांना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. तुम्हाला महाराजांना परिधान केल्याच्या नंतर जो महाराजांचा लुक येणार आहे तो सुद्धा बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, हे वस्त्र मी शिवलेले कसे वाटले आणि महाराजांना शिवून परिधान केल्याच्या नंतरचा लुक जो आहे तो तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वदन कंथा टोपीचमाला दंडकमंडलुधर कट्याकर रक्षक त्रिगुणरहित त्रैलोक्यपाल.